आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील दादा माने यांच्या प्रचारार्थ कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे शुक्रवार दिनांक 3 मे रोजी सायंकाळी 6 वाजता भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेमध्ये पालकमंत्री हसन मुश्रीफ, माजी मंत्री आमदार विनय कोरे, माजी मंत्री सदाभाऊ खोत, माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी मंत्री आमदार प्रकाश आवाडे, महिला नेत्या गोकुळच्या संचालिका सौ शौमिका महाडिक वहिनी, गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे, भाजपा नेते डॉक्टर संजयदादा पाटील आदी प्रमुखांसह महायुतीचे लोकप्रिय उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेसाठी भाजप जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, शिवसेना उपजिल्हाप्रमुख सतीश मलमे, राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष अमरसिंह भैया पाटील, दलित मित्र अशोकराव माने, शिवसेना तालुका प्रमुख उदय जुटाळ, भाजपा तालुका अध्यक्ष मुकुंद गावडे, माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, माजी नगराध्यक्ष धनपाल आलासे, माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, माजी नगराध्यक्ष जवाहर पाटील, माजी नगराध्यक्ष रमेश बुजुगडे, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब दिवटे, कॉम्रेड सीताराम भोसले, भाजपचे नेते ब्राह्मण सभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय जमदग्नी, महायुतीच्या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत सभा संपन्न होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी, मतदार बंधू भगिनींनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, दादासो पाटील, जवाहर पाटील, धनपाल आलासे, रमेश बुजुगडे यांनी केलं आहे.